हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर एकाच मापाचे अस्तरचे दोन ब्लाऊज एकाच वेळेस अगदी कमी वेळेत कसे कटिंग करायचे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर बघू शकता कटिंग करण्यासाठी तुम्ही अस्तर घेतलेला आहे. तर अगोदर आपण डायरेक्ट अस्तरवरती पाठीमागचा जो भाग आहे तो टाकणार आहोत. तर पाठीमागचा भाग मी डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करून घेणार आहे, पण समोरचा प्रिन्स कट भाग मी पेपर पॅटर्न ठेवून एक एक पेपर पॅटर्न ठेवणार आहे आणि एकाच वेळेस दोन ब्लाऊज कसे कटिंग करायचे हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा ब्लाऊज 32 साईजचा आहे. तर 32 साईज प्रिन्सेस ब्लाऊजची डायरेक्ट अस्तरवरती कटिंग कशी करायची हे देखील मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. डायरेक्ट अस्तरवरती कटिंग कशी करायची कटोरी ब्लाऊजची ते देखील सांगितलेलं आहे. जर चॅनलवरती नवीन असाल आणि व्हिडिओ जर बघितले नसतील तर नक्कीच बघा. खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे डायरेक्ट अस्तरवरती कटिंग कशी करायची ते. पण तुमच्याकडे जर ठराविक कस्टमर असे असतात की त्यांचे ब्लाऊज आपल्याकडे असतात तर त्यासाठी डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करण्याची काहीच गरज नाही. पेपर पॅटर्न कट करून ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीने एकदम ब्लाऊज जर आलेले असतील, 4 असो 5 असो किंवा 1 असो किंवा 2 असो, तर ते ब्लाऊज घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने पेपर पॅटर्न जो आहे तो ठेवायचा आहे आणि एकाच वेळेस जे ब्लाऊज आहे ते कटिंग करायचे आहेत. अगदी कमी वेळ तयार होतात आपले ब्लाऊज कटिंग करूनसुद्धा आणि शिवूनसुद्धा. तर त्यासाठी जे तुमचे नेहमीचे कस्टमर आहेत तर त्यांच्यासाठी अशा पद्धतीने जे पेपर पॅटर्न आहे ते काढून ठेवत जावा आणि ज्यावेळेस त्यांचे ब्लाऊज तुमच्याकडे शिवायला येत असतील त्यावेळेस अशा पद्धतीने पेपर पॅटर्न ठेवून अशा पद्धतीने एकाच वेळेस ब्लाऊज कटिंग करायचे, म्हणजे अगदी कमी वेळेत आपला जो ब्लाऊज आहे तो कटिंग करून तयार होतो. तर पाठीमागचा भाग मी डायरेक्ट अस्तरवरती टाकत असते तर अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेले आहे. तर समोरचा भाग राहिलेला आहे तिथं मी अशा पद्धतीने जो बाहीचा पेपर पॅटर्न आहे तो ठेवलेला आहे आणि साईडच्या कडेने मार्किंग करून घेतलेली आहे. आणि ही मार्किंग करून झाल्यावरती जो पाठीमागचा भाग कट करून झाल्यावरती जो समोरचा भाग राहिलेला आहे त्यावरती पुढचा जो भाग आहे पेपर पॅटर्न ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने साईडच्या कडेने त्यावरती मार्किंग करून घेणार आहे बघा. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने पेपर पॅटर्न एक एक ठेवायचा आहे आणि मार्किंग करायचे आहे. जर तुमच्याकडे नेहमीचे कस्टमर असतील तर अशाच पद्धतीने तुम्ही देखील मार्किंग करून कटिंग करून घ्यायचे आहे. पेपर पॅटर्न जे आहे ते ऑलरेडी तयार करून ठेवायचे आहेत आणि ज्यावेळी कस्टमरचे ब्लाऊज तुमच्याकडे शिवायला येतील अर्जंटमध्ये असो किंवा नंतर उशिरा द्यायचे असो, पण अशाच पद्धतीने कटिंग करून घ्या. अगदी कमी वेळ जे आहे ते ब्लाऊज आपले कटिंग करून तयार होतात बघा. तर बघा इथे मी दुसऱ्या साईडचं अस्तर घेतलेलं आहे. तर अस्तर अशा पद्धतीने बरोबर मधोमध फोल्ड करायचं आहे आणि एकसारखं करून घ्यायचं आहे. तर हे जे दोन्ही अस्तर आहेत ते बरोबर एकावरती ठेवून घ्यायचे आहेत, एकसारखे करायचे आहेत आणि अशा पद्धतीने पाठीमागचा भाग जो आहे तो मार्किंग केलेला आहे त्यावरती कटिंग करून घ्यायचे आहे आणि सेम याच पद्धतीने मार्किंग केलेली आहे त्यावरती अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे बघा. अगदी कमी वेळ जे आहे ते ब्लाऊज आपले कटिंग करून तयार होतात. तर इथं माझ्याकडे एका कस्टमरचे दोनच ब्लाऊज होते तर इथं मी दोनच घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर 4 असतील किंवा 5 असतील तर तुम्ही अशाच पद्धतीने एकाच वेळेस 4 ते 5 अस्तर ठेवायचे आहेत आणि मार्किंग करून कटिंग करून घ्यायचे आहे.
तर बघा अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केले तर तुमचे ब्लाऊज जे आहे ते अगदी कमी वेळेत तयार होतात कटिंग करून. तर अशा पद्धतीने पाठीमागचा भाग समोरचा भाग कटिंग करून झालेला आहे. तर बाहेरची जी कटिंग आहे ते देखील अशाच पद्धतीने करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडचं ब्लाऊजचं जे अस्तर आहे ते कटिंग करून झालेलं आहे. तर ब्लाऊजचं पीस घ्यायचं आहे आणि त्यावरती हे जे अस्तर आहे ते ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने साईडच्या कडून जे आहे ते कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा मग अशा पद्धतीने एक ब्लाऊज आपला कट करून झालेला आहे. तर सेम याच पद्धतीने दुसरा ब्लाऊज देखील आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे की एकाच वेळेत दोन अस्तरचे ब्लाऊज कसे कटिंग करायचे. I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असावा, माझी ही पद्धत आवडली असावी. माझी ही सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि अजून कोणकोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील म्हणजेच 32 size, 34 size, 4 tuck blouse, princess blouse, katori blouse, कोणकोणते ब्लाऊज तुम्हाला बघायला आवडतील, कोणत्या ब्लाऊजची कटिंग करायला आवडेल, डिझाईन कशा कशा हव्या आहेत हे देखील मला कमेंट करून सांगा. तसे व्हिडिओ मी नक्कीच बनवेल. एकाच वेळेस अस्तरचे दोन ब्लाऊज एकाच वेळेस कसे कटिंग करायचे हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असावा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवरती जर नवीन असाल आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर याची कटिंग आणि शिलाई कशी करायची पिंक कलरच्या ब्लाऊजची हे मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. याची डिझाईन बनवणार आहे, तो देखील व्हिडिओ नक्की बघा. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटू तशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.